हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता आम्ही बंगालमध्ये पोहोचलो होतो आपल्या आर्मी क्वार्टर्समध्ये आणि आल्या आल्या पहिल्यांदा आपलं साफसफाईचं काम चालू झालं, कारण साफसफाई केल्यानंतरच मग सगळं साहित्य वगैरे लावायचं होतं. तर आता इथं फौजी वगैरे पण मला हेल्प करतात, दोघं मिळून छान आता आपल्या आर्मी क्वार्टरची आम्ही साफसफाई करत आहे, कारण भरपूर काम होतं. तर फौजी मला हेल्प करतात, असं काही नाही, फौजी मला प्रत्येक वेळेसच हेल्प करतात सगळ्या गोष्टीमध्ये, कारण दोघं मिळून जर पटपट आवरलं तर लवकर होईल. आणि बघा चाललंय आता पहिल्यांदा मी म्हटलं किचन आवरूया, कारण किचनचं सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. बाकीच्या रूम आहेत ना त्या आरामात आपण करता येईल, पण मेन किचन गरजेचं आहे. किचनमध्ये कसं लगेच आपल्याला स्वयंपाक वगैरे बनवायला पण इझी पडेल, कारण आता मुलं बरोबर असल्यानंतर कोणती गोष्ट नाही करून चालत नाही. मुलांना कसं सगळं पाहिजे असतं टायमामध्ये. तर चला आता किचनचे वगैरे क्लिनिंग करूया. आणि आम्ही आलो बंगालमध्ये आणि थोड्या वेळानं इथं पाऊस सुरू झाला होता, भरपूर असा पाऊस पडला आणि सगळीकडं पाणी पाणी झालं. काही खिडक्या वगैरे आपल्या उघड्या होत्या तर खिडक्यामधून पण आतमध्ये पाणी आलं होतं. त्याच्यानंतर ना आपले जे साहित्य वगैरे होतं ना ते पण अजून खालीच होतं, ते पण पूर्ण भिजलं. त्यातले बॉक्स वगैरे आम्ही फ्रीज आणि वॉशिंग मशीन हे वरती आणलं, पण जे आपले पत्र्याचे बॉक्स वगैरे होते ना ते सगळे भिजले होते. आता बघूया खाली जाऊन साहित्य काही भिजलं आहे की काय, थोडं चेक.
आणि आता ना किचन आपलं क्लीन झालंय, अजून हॉल बेडरूम सगळं क्लीन करायचं आहे. पण पहिल्यांदा म्हटलं किचन क्लीन करून घेऊया, कारण आपल्याला मेन किचनची जास्त गरज असते. बाकी सगळ्या गोष्टी तर हळूहळू होत राहतील, पण पहिलं किचन व्यवस्थित झालं की मग इथं आपलं स्वयंपाक वगैरे बनवायला होईल. आणि नाश्ता वगैरे आम्हाला भरपूर दिला आहे सर्वांनी इथल्या आमच्या बिल्डिंगमधल्या वगैरे. आता आम्ही नाश्ता वगैरे केला आहे, तर चला म्हटलं लागूया कामाला. तर चला दाखवतो नाश्ता. बघा नाश्त्यासाठी बनाना आले आहेत, बिस्किट वगैरे आले होते आणि इथं पण चहा आलाय, बिस्किट आलाय, ह्याच्यामध्ये चटणी आणि आमचा नाश्ता वगैरे झालाय, वडे वगैरे भरपूर असा नाश्ता पण आला होता. आमचा नाश्ता वगैरे करून झालाय आणि त्याच्यानंतरच काम करायला सुरुवात केली. तर चला आता कामं वगैरे आवरतो आणि सगळं झालं ना मस्त तुम्हाला होम टूर देईन मी. पण आता सगळं म्हणजे कामच आहे त्यामुळे आता काही दाखवत नाही. इथं आपलं साहित्य वगैरे पोहोचलं होतं, जे आपण पाठवलं होतं जम्मूतून, ते सगळं सामान आपलं पोहोचले. आणि आता इथं ना फ्रीज आणि वॉशिंग मशीनचे जे बॉक्स वगैरे होते ना ते पण आता काढले, कारण आता फ्रीज आपल्याला पाहिजेच होता, कारण गरमी आहे तर फ्रीजचं खूप गरजेचं होतं. आणि आपल्या फ्रीजचं ना खूप नुकसान झालं, ज्यांना आपण ट्रान्सफरला दिलं होतं ना त्यांनी आपलं साहित्याचं खूप ना खूप नुकसान केलं होतं. फ्रीजचा दरवाजा डायरेक्ट बाहेर आला, कारण त्यांनी माहीत नाही कसं आपलं सामान वगैरे पाठवलं आहे. तर हे बघून ना मला एवढं वाईट वाटत होतं, कारण फ्रीज आपला नवीनच होता, जम्मूमध्ये आपण फ्रीज खरेदी केला आहे, पण ट्रान्सफरवाल्यांनी माहीत नाही कसं आपलं सामान पाठवलं होतं. आणि आता काही करू शकत नाही, कारण जम्मूचे होते ते ट्रान्सफरवाले. सामान तर आपलं आलं, पण त्यांनी खूप असं नुकसान केलं. बघा फ्रीज आपलं दरवाजा आहे ना तो डायरेक्ट हातामध्येच आला. हे बघितल्यानंतर मला एवढं चिडचिड होत होतं त्या ट्रान्सफरवाल्यांना, असं वाटतं काय म्हणू, पण आता काय बोलून पण काय करणार. तर चला बघूया आता कसं कसं आहे बाकीचं साहित्य.
आणि सामान ट्रान्सफरवाल्यांनी ना आपलं खूप असं नुकसान केलं होतं. आणि हा व्हिडिओ मी बनवत आहे कारण जर तुम्ही जम्मूतून सामान वगैरे ट्रान्सफर करत असलात तर तुम्ही व्यवस्थित त्यांना ना विचारूनच हे करा आणि पैसे वगैरे सगळे देऊ नका. आम्ही एक चूक केली होती, जेवढं त्यांनी पैसे मागवलं ना फौजीने त्यांना सगळे पैसे पेड केले होते, त्यामुळे आपण आता काहीच करू शकत नाही. तर कोणी जम्मूमध्ये असेल किंवा कुठेही असून दे, तुम्ही जोपर्यंत आपलं सामान आपल्या हातात व्यवस्थित येत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना पैसे वगैरे पूर्ण देऊ नका. आणि फौजींच्या ना एवढे पाठीमाग लागले, पैसे द्या पैसे द्या, त्यामुळे फौजींनी सगळे पैसे पेड केले होते. आपण काहीच करू शकत नाही. वॉशिंग मशीनला पण आपल्या थोडासा कुंभारा वगैरे लावला होता. त्याच्यानंतर मी लगेच आता इथं बॉक्स वगैरे चेक करायला आली, कारण मला खूप भीती वाटत होती. बॉक्समध्ये पण आपलं साहित्य होतं, काचेच्या वस्तू वगैरे होत्या. तर चला म्हटलं बघूया. आणि बॉक्स पण आपले एवढे बॉक्स मजबूत होते, ते बॉक्स पण त्यांनी खराब केले होते. माहीत नाही बॉक्सवरती उभा राहिले की बॉक्स आपले फेकून दिले आहेत. सगळ्या गोष्टींचं खूप नुकसान केलं. आतमधले भांडी वगैरे आहेत ना ते पण काय काय अशी त्याला तडा वगैरे गेला होता. तर चांगलं नाही, मला खूप वाईट वाटलं. माझं एवढं सगळं साहित्य आहे ना त्यांनी खूप नुकसान केलं होतं. आणि असंच होतं फौजी म्हणजे फौजी फॅमिलीचं कसं असतं, 3 किंवा 4 वर्षांना आपल्याला चेंज करावं लागते सगळं. आणि इकडं तिकडं सामान नेण्यामुळे आपलं सामान खूप खराब होते. पण काय करणार, सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत त्यामुळे घ्याव्याच लागतात. आता फ्रीज वगैरे घेणं गरजेचं होतं, वॉशिंग मशीन पण घेणं गरजेचं होतं, कारण जम्मूमध्ये आम्ही हिमाचलमध्ये राहिलो तिथं एवढी थंडी होती ना की थंडीच्या दिवसामध्ये कपडे वगैरे सुकवण्यासाठी खूप म्हणजे अवघड होतं. तर मशीनमुळं ते इझी होऊन जातं. तर जशी आपली जरूरत असेल तसं आपण वस्तू घेतो. पण हे ट्रान्सफरवाले आहेत ना ते आपल्या सामानाची पूर्ण बरबादी करतात, कारण त्यांना काय माहिती आहे की आपलं हे सामान लोक दुसऱ्याचं असल्यामुळं ते कसं. आणि त्याच्यानंतर आता इथं पडदे वगैरे लावले आणि फौजी अजून बघतच आहेत की बाकी काही म्हणजे खराब झाले का. मला म्हणतो ते चेक करून बघ, बाकी काही काचेच्या वस्तू वगैरे. आणि खूप वाईट वाटलं मला, खूप म्हणजे खूप, कारण आम्ही पॅकिंग करताना पण तुम्ही बघितलं सर्वांनी व्हिडिओ, किती आम्ही व्यवस्थित सगळं पॅकिंग केलं होतं. आणि त्या ट्रान्सफरवाल्यांनी सगळं आपलं नुकसान केलं आहे. आणि आता त्यांना आपण काही बोलू पण शकत नाही, कारण ते सगळे जम्मूतले होते, आपण इथं आलो आहे. ह्याच्या आधी आम्ही हिमाचलमधून पोस्टिंग आलो तेव्हा ना जम्मूचं आणि हिमाचलचं अंतर थोडं असल्यामुळे आम्ही ट्रकमधून सामान ट्रान्सफर केलं आणि आम्ही पण बरोबर होतो, त्यामुळे साहित्य आपलं व्यवस्थित आलं होतं. पण इथं आता हे अंतर पण खूप लांब आहे, माहीत नाही त्यांनी आपलं साहित्य कसं आणलं एवढ्या लांब आणि किती सगळी खराबीच आहे. तर आता इथं मी पडदे वगैरे पण शोधत आहे आणि बाकीचं पण आपलं साहित्य वगैरे.
ह्याच्यामध्ये स्वामी समर्थाचा फोटो वगैरे पण ठेवला होता मी. तर बघत होतो बाकी सगळं आपलं व्यवस्थित आहे का. भरपूर अशा गोष्टी असतात आपल्या, कारण छोटं मोठं भरपूर साहित्य असतं, आपण किती न घेतलेलं असतं एक एक वस्तू, पण वाईट वाटतंय. चला काही नाही, आता झालेल्या झाल्या गोष्टी, पण इथून पुढं आता लक्षातच ठेवायचं की कसं आपलं साहित्य वगैरे एका दोनला विचारून आपण साहित्य दिलं पाहिजे. आणि फौजींना ना जास्त टाईम नव्हतं, त्यामुळे फौजींनी जास्त चौकशी पण नाही केली ते कसं आहे काय. जे आले होते आपल्याला विचारायला, आम्ही लगेच त्यांना होकार दिला आणि आपलं सामान त्यांच्या हवाले केलं. तीच आमची चुकी झाली, थोडं विचारायला पाहिजे होतं आणखी एक दोघांना, त्याच्यानंतर द्यायला पाहिजे. आता इथं मी किचनचं वगैरे सगळं साहित्य वगैरे लावत आहे, फौजी पण हेल्प करतायत. चला तर आता पटपट आवरूया, त्याच्यानंतर बोलते. आणि आम्ही इथं पोहोचलो ना तेव्हापासून कामाला सुरुवात केली होती, भरपूर वेळ झालं. चला म्हटलं आता जेवण करूया. आणि फौजींचे इथं मित्र आहेत, त्यांनी आम्हाला जेवण वगैरे दिलं होतं आणि भरपूर असं त्यांनी जेवण दिलं होतं. खूप वेगवेगळ्या प्रकारचं काय काय बघायला मिळालं जेवणामध्ये. आणि इथं चपाती वगैरे होती, त्याच्यानंतर त्यांनी डाळ वगैरे दिलं होतं. आणि त्यांचा हा फ्रेंड आहे तो ओडिसाचा होता, तर त्यांच्या इकडं ना काही ना काहीतरी वेगवेगळं होतं, तर ते आम्ही सगळं टेस्ट केलं, तर खूप छान जेवण होतं. आणि बघा किती टिफिन दिले. ह्याच्यामध्ये कारले आहेत ना, कारल्यांना म्हणजे फ्राय केलं होतं, त्याच्यानंतर वांगी आहे त्यांना पण फ्राय केलं होतं. आणि इथं मेथीची भाजी, हां मेथीची भाजी दिली होती. आणि ह्या दोन डब्यांमध्ये डाळ वगैरे पण दिली, भात दिला होता, भरपूर असं जेवण दिलं होतं. आणि पनीरची भाजी पण बनवून दिली होती. आणि खूप छान आणि खूप टेस्टी जेवण होतं. आम्ही खूप म्हणजे थकलो होतो ना, त्यामुळे पोटभर जेवलो आणि खूप छान वाटलं. कारण आता गेल्या गेल्या लगेच आपल्याजवळ काही साहित्य पण नसतं जेवण बनवायला, असं हेल्प करतात सर्वजण इथं, तर मस्त वाटलं. चला आता पटपट आम्ही जेवण वगैरे करून घेतो, त्याच्यानंतर बोलतो. आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर लगेच कामाला सुरुवात केली, कारण आज आम्हाला किचन सगळं डन करायचं होतं.
कारण उद्यापासून आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाक करायला सुरुवात करायची. तर आता इथं बघा चाललंय माझं काय काय. आम्ही घरातून थोडं राशन आणलं होतं आणि काही शिल्लक होतं माझं जम्मूमध्ये, ते मी सगळं राशन इकडं पाठवलं होतं. कारण आता माहीतच होतं लगेच आपल्याला जम्मूतून ह्याला बंगालला जायचंच आहे, तर मग काही थोडंफार राशन होतं ना, ते सगळं मी पाठवलं होतं. आता ते मी आणि फौजी दोघे मिळून ना डब्यामध्ये आपल्या सगळं ट्रान्सफर करत आहे, जसं की स्वयंपाकाला मला इझी पडेल. तर चला आता सगळे मी डबे वगैरे भरून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर बोलते. आणि फौजी पण आहेत हेल्प करायला. फौजी ना मला प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करतात, त्यामुळं मला सगळ्या गोष्टी इझी होतात. नाही मी एकटी जर आवरत बसले असती ना, मला खूप कंटाळा पण आला असता. कारण आधीच आमचा 2-3 दिवसाचा प्रवास, त्याच्यानंतर घरात येऊन हे सगळी कामं करायचं खूपच अवघड आहे. पण फौजीने मला भरपूर अशी हेल्प केली. दोघांनी मिळून आम्ही आमचं किचन पूर्ण सेट केलं. तर चला आता बाकीचं बघूया काय काय राहिलं. सगळे डबे वगैरे मी आता व्यवस्थित भरून ठेवते, त्याच्यानंतर बोलते. आणि माझं किचन फायनली व्यवस्थित सगळं सेट झालं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.